नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत स्लीव्ज डिझाईन. तर मला जेवढी बाही लागते त्यानुसार मी बाही कट केली आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जी बाहीला मध्ये डिझाईन करायची ते आपण करून घेणार. तर आपण काय केले, अगोदर 2 इंच वरच्या साईडनं सोडून दिले आणि खाली आपल्याला दंड घेरावर मधोमध जिथं आपल्याला पॉईंट येईल त्यानुसार आपण अशा पद्धतीचा शेप दिला आहे. तर तुम्ही हाताने पण देऊ शकतात, काही अडचण नाही. आणि नंतर मग ती मधून आपण त्याला कट केले, तर खूप सुंदर याचा आकार आला आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय करणार, आता मी जो मेन ब्लाऊज पीस घेतलेला तो अखंड घेतला. मी कोणत्याही म्हणजे मी फक्त अस्तरवर बाहीला आकार दिला आहे, मेन फॅब्रिकवर नाही. अगोदर मी पूर्ण बाही जोडून घेणार आणि नंतर मग मी आकार देणार मेन फॅब्रिकला. तर अशा पद्धतीने आपण टाचन पिन लावली जे करून आपल्याला आकार व्यवस्थित येईल आणि मधली साईड आपल्याला पूर्ण कट करून टाकायची. आता कट केल्याच्यानंतर आपण जे अस्तर ठेवले ते उजव्या म्हणजे सुईच्या साईडनं ठेवले हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर मग आपण खालच्या साईडनं पण लगेच शिलाई मारून घेऊ. आता मी काय केलं आहे, परत अस्तर जे आहे ते खालच्या साईडनं टाकलं आणि वरून थोडंसं प्रेस करून घ्या. प्रेस केल्याच्यानंतर एकतर मग त्याला नखाने थोडंसं प्रेस करा किंवा इस्त्रीने जरी प्रेस केलं तरी पण चालते. नंतर आपण एक वरून शिलाई घेतली. शिलाई झाल्याच्यानंतर आपण त्याला आवडीनुसार लेस लावू शकतात. तर लेस लावा किंवा मण्यांची लेस लावा तरी पण चालते. खूप सुंदर ही बाही डिझाईन आवडते. 10 इंचाची बाही होते, आपण 11 इंच घेतले. अर्धा इंच वरती शिवण्यात जातं आणि अर्धा इंच खालच्या साईडला शिवण्यात जातं. तर आपण आता याला सुंदर पद्धतीने लेस लावू. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस घ्या, जास्त ब्रॉड घेऊ नका, व्यवस्थित दिसणार नाही. तर आपल्याला मीडियम साईजमध्ये लेस घ्यायची. आता लेस लावताना आपण दोन्ही साईडला लेस लावायचे. व्हिडिओ रेकॉर्ड करते, सांग बोलू नका. आणि त्याच्यानंतर आपल्याला एकदम व्यवस्थित पद्धतीने लेसला आकार आला पाहिजे. तर बघू शकतात जिथं आपल्याला कॉर्नर येतो त्या साईडला आपल्याला व्यवस्थित लेस घ्यायची आणि आपण डबल शिलाई जरी मारली तरी चालते. कॉर्नरला डबल शिलाई घ्या पूर्ण. आणि नंतर आपल्याला दोन्ही साईडचे लेस आपल्याला पूर्ण दाबून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित आकार येऊन जातो. लेसला आपण जे कट करतो तिथं फिनिशिंगसोबत कट करा, म्हणजे व्यवस्थित आकार येऊन जाईल. आणि नंतर मग आपल्याला पूर्ण दाब म्हणजे वरून आपल्याला शिलाई घ्यायची.
नंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजू परत एकदा सांगते, दोन्ही बाजू आपल्याला फिट करायच्यात. आता दोन्ही बाजूला आपण लेसला टिप मारल्याच्या नंतर फिनिशिंग पाहू शकतात, खूप सुंदर येते. आणि आता आपण लेसला पूर्ण टिप मारली तर पाहू शकतात खूप सुंदर फिनिशिंग आली. आता आपल्याला मधल्या साईडने फुल 4 इंच आहे तर आपण त्याला 1-1.5 इंच आपण जास्त घेऊ शकतो. लांबी रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला जेवढे लागते तेवढे. आता मी दोन्ही फुल एकसारखं करणार तर मग त्याच्यासाठी मी अगोदर कटिंग करून घेतली आणि नंतर आपण पाहू शकतात जी शिलाई आली ते आपल्याला मधोमध ठेवायची, मधला सेंटर काढायचा आहे का जे करून आपल्याला सुईने त्याला फुल बनवता येईल. तर सिंपल पद्धतीने आहे फुल बनवायचं पण. आणि नंतर आपण एकदम फिटमध्ये त्याला टच करायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण हे फुल तयार झालं आहे. आणि नंतर आपण त्याला डिझाईनचा स्टोन बसवू शकतो किंवा तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही बसवा. खूप छान पद्धतीने त्याच्याला फिनिशिंग येऊन जाते. आणि पुढची बाजू आपण अशा पद्धतीने मुडपली तर याचा रिझल्ट पण खूप छान आहे, म्हणजे दाबशिलाई व्यवस्थित येऊन जाते. तर पाहू शकतात ही बाही जवळजवळ पूर्ण झाली. आता कडेचा कपडा पूर्ण कट करून टाका, जो तुम्हाला पाहिजे असेल तो ठेवा, जो नाही लागत तो सगळा काढून टाका आणि नंतर त्याला अशा पद्धतीने फुल बसवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता आपण हे बसवताना पण एकदम बरोबर मधल्या सेंटरला बसवलं आहे आणि त्याच्यानंतर आपला ही बाही आपली पूर्ण कंप्लीट झाली. तर याच्यानंतर आपण याला समोरचा आकार देऊ शकतो. मधल्या साईडला मी मणी बसवला. तर पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओ.